नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा, विषय गणित आणि आपण घटक जो अभ्यासत आहोत यामध्ये सरळ व्याज या घटकावर आपण मागील काही भागामध्ये आपण सरळ व्याज कशा पद्धतीने काढायचं हे पाहिलेलं आहातच. तर आज यावर एक आधारित आणखी एक 5व्या क्रमांकाचा हा जो व्हिडिओचा आपण भाग अभ्यासत आहोत, तर याच्यामध्ये आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून थोडंसं वेगळ्या उदाहरणांचा या ठिकाणी सराव करणार आहोत. ते म्हणजे असं आहे की या ठिकाणी उदाहरण स्क्रीनवरती पहा बरं. उदाहरण असं आहे की 10,000 रुपये मुद्दलाचे 3.25 वर्षांचे, 10,000 रुपये मुद्दलाचे 3.25 वर्षांचे दसादशे म्हणजे दर साल दर शेकडा 8.5 दराने सरळ व्याज किती? तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला खूप सोप्या असं पद्धतीचं हे उदाहरण आहे. तर या ठिकाणी म्हटलं आहे की 3.25 वर्ष, 3.25 म्हणजेच किती झाली? तर या ठिकाणी 3.25 म्हणजेच 3 वर्ष पूर्ण आणि पाव वर्ष आणखी लागणार आहे, म्हणजेच किती 3.25 वर्ष. आणि दसा दशे 8.5 दराने म्हणजे 8 दराने 8.5 म्हणजेच किती दर 8 रुपये 50 पैसे. आणि आपली मुद्दल किती आहे 10,000 रुपये. आता या ठिकाणी आपण सूत्र पाहिलेलंच असाल, तर सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100. तर आता या ठिकाणी मुद्दल आहे 10,000 रुपये आणि गुणिले दर आहे 3.25, सॉरी कालावधी 3.25 आहे आणि जो दर आहे तो आहे 8.50 भागिले 100. आता आपल्याला हे भाग कसा घालवायचा हे माहितीच आहे. 0 0 गेलेले आहेत, वरती राहिलेले आहेत 100 गुणिले 3.25 गुणिले 8.50. तर मित्रांनो, आपण कच्च्या कामामध्ये या ठिकाणी याचा गुणाकार करून घ्यायचा आहे. तर 100 गुणिले 3.25 याचं जे गुणाकार आहे तो गुणाकार या ठिकाणी 325 इतका येतो गुणिले 8.50.
तर पुढे यांचाही आपण जर गुणाकार केला तर याचं आपल्याला उत्तर या ठिकाणी मिळतं 2762.50 रुपये इतकं आपल्याला त्या ठिकाणी मिळतं. म्हणजे आता सरळ व्याज हे किती आलेलं आहे मित्रांनो, तर 2762 रुपये पॉईंट 50 पैसे. म्हणजेच या ठिकाणी याचं उत्तर जर आपण पाहिलं तर पर्याय क्रमांक या ठिकाणी 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. म्हणून दुसऱ्या क्रमांकाचं वर्तुळ काय करायचं आहे मित्रांनो, आपण रंगवायचं आहे. तर आपल्याला हे उदाहरण लक्षात आलेलं असेलच. आणखी याच्यासारखं आणखी एक उदाहरण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो पुढचं उदाहरण या ठिकाणी असं आहे की 6000 रुपये मुद्दलाचे 7.5 वर्षांचे दसादशे 8.75 दराने सरळ व्याज किती? 7.5 वर्ष म्हणजेच किती, तर 7.5 वर्ष किंवा 7.50 असलं तरी चालतं. आणि 8.75 दराने, 8.75 दराने म्हणजेच किती, तर 8.75 दराने सरळ व्याज किती? मागच्यासारखं सूत्र आपण लिहूया. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100. आता म म्हणजेच मुद्दल आहे 6000 रुपये गुणिले the, the म्हणजे दर आहे 8.75 रुपये गुणिले क म्हणजेच काळ आहे, कालावधी आहे 7.5 भागिले 100. तर मित्रांनो आपल्याला भाग हा घालवायचा आपल्याला माहिती आहे, एककाला एकक, दशकाला दशक. तर इथे वरती राहिलेले आहेत 60 गुणिले 8.75 गुणिले 7.5. आता याचा आपण गुणाकार, पहिल्यांदा हा गुणाकार करून घेऊया. हा गुणाकार केल्यानंतर आपल्याला याचं उत्तर मिळत आहे 450 गुणिले 7.5. आता यांचा गुणाकार केल्यानंतर आपल्याला अंतिम जे उत्तर आहे ते मिळत आहे आपल्याला 3937.50. आता मित्रांनो हे जर उत्तर आपण या ठिकाणी पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येईल की पर्याय क्रमांक 1 जो आहे तो पर्याय या प्रश्नाचं अचूक उत्तर मित्रांनो आहे. म्हणून पहिल्या क्रमांकाचं वर्तुळ जे आहे ते मित्रांनो आपण रंगवायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण ह्या व्हिडिओ आजचा पाहिलात. आजच्या पाचव्या भागामध्ये आपल्याला या ठिकाणी समजलं असेल की दशांश अपूर्णांकामध्ये कालावधी किंवा व्याजाचा दर दिला असेल तर तो आपल्याला रूपांतरित करून घ्यायचा आहे आणि त्यानुसार पुढे आपण सूत्रामध्ये किमती घालून उदाहरणं सोडवायची आहेत. तर अशा प्रकारची उदाहरणं ही आता परीक्षेमध्ये विचारली जात आहेत, त्या दृष्टिकोनातून आपण तयारी करायची आहे. ठीक आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये सहभागी झाल्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो आणि यानंतर आपली भेट लवकरच पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद.